आता पद्मश्री सहकुटुंब सहपरिवार हा पुरस्कार घेतलाय, राष्ट्रपतींच्या हस्ते घेतलाय, काय भावना आहे?
अतिशय आनंदाची भावना आहे, कारण फार असं सहजासहजी कोणाला साध्य होत नाही. माझ्या एकंदर नशिबाने किंवा माझ्या एकंदर केलेल्या कष्टाचं हे चीज झालं असं मला वाटतं आहे आणि मी ते कुठेतरी पूर्ण झालं, हा माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट झाली आहे, माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट असं मला स्वतःलाच वाटतं आहे, कारण हा पुरस्कार फार मोठा आहे आणि हा पुरस्कार मिळणं म्हणजे मी आत्तापर्यंत केलेल्या धडपडीचं, मी आत्तापर्यंत केलेल्या कामाचं कामाची कुठेतरी पावती मिळाली असं मला वाटतं आहे. त्यामुळे मला झालेला आनंद हा अवर्णनीय आहे असं मी म्हणेन.
अ, साहेब, एक मुद्दा हा आहे की सामाजिक जाणीवांच्या सामाजिक जाणीवांमधून तुम्ही विनोदातून फुंकर घातलेली आहे. त्या सगळ्या सामाजिक जाणीवांची कसं मागं वळून पाहताना जाणीव होते?
काय सामाजिक सामाजिक जाणीवा हा असतील, क क- कदाचित सामा सामाजिक जाणीवा झाल्या असतील, पण माझा उद्देश फक्त एक एकच होता की कॉमेडी करणे, की लोकांना जास्तीत जास्त आनंद देणं, लोकांच्या चेहऱ्यावर हसू फुल फुलले फुटलेलं मला बघणं, हा माझा मकसद होता जास्तीत जास्त, आणि तो मी साध्य केला असं मला वाटतंय.
तुम्ही चित्रपटातील हिरो आहात. अलीकडच्या काळात सीमेवरच्या हिरोंची देखील चर्चा आहे, त्या हिरोंबद्दल तुम्ही काय सांगाल?
कुठल्या
सीमेवरच्या.
सीमेवरती ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं, ते एक हिरो आणि तुम्ही एक हिरो, तर त्या हिरोंबद्दल तुमचं काय?
त्या हिरोबद्दल माझ्यावर चर्चाच होऊ शकत नाही. ते कुठेही हो, ते खरे हिरो आहेत, आम्ही पडद्यावरचे हिरो आहोत, त्यामुळे त्यांच्याबद्दल आमची चर्चा ही करणे फोलच आहे. म्हणजे त्यांच्या जवळपाससुद्धा आम्ही पोचू शकत नाही. अर्थात सगळ्यांना माहिती आहे आणि ते खरंसुद्धा आहे. तेव्हा ते ग्रेट आहेत लोक, ते आहेत म्हणून आम्ही आहोत.
त्यांनी राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरबद्दल तुमचं मत?
क्या बात आहे, म्हणजे जी झालेली आहे ना, पूर्ण केलेली आहे ती, एक कुठलं तरी एक असं जे एखादा बदला घेतलेला आहे, हे खरंच आनंदाची गोष्ट म्हणजे लोकांना त्यामुळे थोडासा दिलासा मिळाला.
तुम्ही त्या दिवशी नव्हता, तर तुम्ही आज आहात.
हां.
अं, तुमचा रोल जगात कोणीच करू शकत नाही असं मामांनी सांगितलं आम्हाला, त्याबद्दल काय सांगाल? आणि आज पुरस्कार मिळताना सोबत होता.
नाही, अ, म्हणजे खरोखरच फार आनंद होतोय. आमच्यासाठी फार ही अभिमानाची गोष्ट आहे की आज जेव्हा आम्ही तिथे बसलो होतो, मी, माझे दीर होते बरोबर, माझा पुतण्या, माझे मेवणे आणि एक त्यांचं कुटुंबीय म्हणून आम्ही जेव्हा त्यांना पुरस्कार दिला गेला, उभं राहून ज्या टाळ्या वाजवल्या, अ, अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं. कारण अ, देशातला हा एक सर्वोच्च पुरस्कार आहे आणि क- तो आपल्या माणसाला मिळाला. त्यांच्या इतक्या वर्षांच्या सगळ्या मेहनतीचं, अ, त्यांनी एकाग्र चित्ताने जे काही त्यांचं काम केलं ना, त्याची ही पोचपावती आहे. आणि अशोक नेहमी म्हणतात की त्यांच्या सगळ्या पुरस्कारांचा मध्ये सर्वात मोठा वाटा त्यांच्या प्रेक्षकांचा आहे. त्याच्यामुळे अ, हा पुरस्कार त्या प्रेक्षकांसाठीच आहे असं आम्हालाही वाटतं, कारण प्रेक्षकांनी नेहमी त्यांच्यावरती खूप प्रेम केलं आणि डोक्यावर घेतलं. कारण आर्टिस्ट कितीही काम करत असला तरी ते बघणारे प्रेक्षकच त्याला मोठे करत असतात, म्हणून त्या सगळ्या प्रेक्षकांचाच अ, हा पुरस्कार आहे असं आम्ही म्हणू.
खरं आहे, correct.
खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you very much.
Thank you, thank you so much.
Thanks a lot, thank you very much.
मला फ्लाईट पकडायची आहे, जाऊ द्या आता मला, आम्हाला उशीर झाला.
एक मिनिट, एक मिनिट.
अहो, प्रीपोन केले फ्लाईट.
आता होणार इतकं इझी नसतं ते.
नाही, खरंच ट्रॅफिक आहे, एक दीड तास लागणार जायला.
बोला.
तुम्ही तुम्ही त्या क्षेत्रात आहात, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे, कारण तुमचे असे व्हिज्युअल दोघांचे मिळणं मुश्किल आहे त्यांना, म्हणून ते असं थांबा थांबा म्हणतात.
नाही,
Okay,
Thank you. नाही, खरंच त्या
Thank you, thank you.
thank you so much.
प्रेमाबद्दल खूप आभारी आहोत.
Thank you, thank you.
सकाळी लवकर आला असता बरं झालं असतं ना.
आम्हाला जरा उतरायला जरा वेळ लागला ना म्हणून.
आम्हाला असं सांगितलं तुम्ही जातानाच बोलणार आहे.
हो, जाताना बोलतो, जाताना असं झालं ना,
हो, गाडीत बसताना, म्हणून उशीर झाला, नाही आम्ही लवकर आलो असतो.
नाही नाही, थोडंसं तुम्ही सांगितलं तर आम्ही आणखीन लवकर खाली आलो.
गाडीत बसताना कसं बोलता येईल?
नेक्स्ट टाइम आता आमच्यासोबत तुम्ही बसा.
जरूर जरूर. अच्छा, thank you, bye bye, thank you so much.
इवन दो इवन दो पण तुम्ही आलात आणि आमच्याबद्दलची माहिती, आमच्याबद्दल जे प्रेम दाखवलं त्याबद्दल मी आपला शतशः धन्यवाद देतो.
नमस्कार.
तुम्ही लोक तुम्ही लोक आहात तुम्ही लोक आहात म्हणून आम्ही कुठेतरी आमचं नाव येतं.
Thank you so much, खरोखरच.
Thank you, thank you very much.
नाही सर, तुमचं नाव आमच्या हृदयात आहे.
अरे नाही नाही, ऑफकोर्स मीडिया है तो हम लोग है ना.
अरे वा, ते दिसलं पण दिसलं पाहिजे ना पण. Thank you, thank you very much, thank you.
Thank you sir.
चलो, बाय बाय. चलो
परत भेटू आपण निश्चित.
चल, हां, thank you so much everyone, thank you so much.